तिथलं लाईट लाव ना अनन्या. लावला का? हा. हॅलो, हाय, नमस्कार. मी दीपिका पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. अ कुठे गेलाय? हॅलो, हाय, नमस्कार. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन लाईव्ह स्ट्रीममध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. अगदी थोड्या वेळासाठी चालू केलेले आहे. मी बनवत आहे पुरण. कोणाकोणाला पुरणपोळी आवडते सांगा पटपट. संध्याकाळचा आहे, आज रक्षाबंधन आहे, तर आम्ही छान सेलिब्रेट करतो संध्याकाळी, कारण की त्रिशू बांधते अबीरला राखी वगैरे, आणि ह्यांना पण बांधायला येणार आहेत ऑफिसच्या एक ताई, तर त्यामुळे मग आजचा मेनू पुरणपोळीचा आहे. जेवण झालं का? होय, सकाळचं जेवण झालेलं आहे. आत्ताचा हा संध्याकाळचा मेनू आहे. आता बनवायला घेतलंय मी, म्हणजे बनवायला घेतलं म्हणजे आता हे करते, काय म्हणतात त्याला, पुरण हे करून घ्यायचं, साखर टाकून फिरवून घ्यायचं एकदा, असं ते करते मी आता. स्वागत आहे. म्हणलं चला ह्याला वेळ लागते, एक अर्धा तास तरी सारखं फिरवत राहावं लागतं, तेव्हा कुठं होतं हे. म्हणलं चला थोडा वेळ दहा पंधरा मिनिट का असे ना लाईव्ह स्ट्रीम घेईन म्हणून चालू केले. काय करताय, काय चाललंय ताई? गंगाधर भाऊ पुरण बनवते, या जेवण करायला संध्याकाळी. <laughs> संध्याकाळसाठी मेनू आहे.
हे बघा, पुरण बनवते पुरण. मर्द मराठी मातीचा छत्रपती सह्याद्री.
चड्डा वाळले नाही सुकायला.
काय झालं?
चड्डा वाळले नाही.
नाही वाढली, हळदी झालं मग. हाय बघ तिथे. छत्रपती सह्याद्रीचा. काय अबीर, तुम्ही काही बनाया मुकेश भाऊ?
नाकाला लागलं.
अ, मग पुस की, रुमाल घे एक. पुसू का? ये इकडे, मी पुसते.
जोकर आहे जोकर.
हे घे, पदर आणून दे.
जोकर.
जोकर आहे का तू? हम्म? काय म्हणताय? आम्हाला पाठवा ताई. बरं ठीक आहे. मी ना पैसे कुठले देऊ? पप्पांनी ठेवले नाही. हा, चॉकलेट दिली होती ना तुला अबीर मी? किती चॉकलेट खायची बघ, दात कसे किडतायत तुझ्यावाले. डॉक्टरकडे न्यावं लागेल मग तुला. पुरण बनवते बघ, पुरणपोळी. वादळ वादळ आहे आमच्या घरातलं, घिन घिन वादळ. काय सांगायचं. आम्हाला पाठवा ताई. गंगाधर भाऊ म्हणतात आम्हाला पाठवा. बरं बरं ठीक आहे, पाठवते. शॉर्ट्स व्हिडिओ वगैरे टाकेन मग, मग बघून घ्या. परेश भाऊ हॅलो, स्वागत आहे. Said hi hello. Chhatrapati सह्याद्रीचा. किचनमध्ये ना जेव्हा काही करते ना तेव्हा मग शक्यतो लाईव्ह स्ट्रीम घेत नाही, कारण की मग अर्ध लक्ष कॅमेऱ्याकडे अर्ध लक्ष इकडे असं होतं. पण फक्त दहा पंधरा मिनिटासाठी चालू केले. म्हणलं आज सगळेजण म्हणतील आज रक्षाबंधनाचा ताई कुठं गायब आहेत, तर आज माझ्या मागे आहेत भरपूर असे कामं, त्यामुळे मी आज घरच्या कामातच बिझी आहे. आणि लॉंग व्हिडिओ वगैरे बनवला असता, पण ऑलरेडी खूप सारं शूट करून ठेवलेलं आहे मोबाईलमध्ये, तेच मला एडिट करणं झालेलं नाही आहे, त्यामुळे मोबाईलचा स्पेस फुल होत आलेला आहे, त्यामुळे काय लॉंग व्हिडिओ बनवता येणार नाही. तरी बघेन संध्याकाळी जेव्हा सेलिब्रेशन असतं ना रक्षाबंधनचं, तेव्हा थोडंफार शूट करेन तुम्हा सर्वांसाठी.
आणि सगळ्यांना हॅपी रक्षाबंधन. छान असं सेलिब्रेट करा. बहीण आली असेल तर बहीणकडून बांधून घ्या, नसेल आली तरी पण एखादी राखी घेऊन बांधून घ्यायची हातावर. हात असा हे नाही ठेवायचा, बांधून घ्यायची. मी तर माझ्या भावांना सांगितलेलं आहे, माझं काही येणं होत नाहीये आणि पाठवणं पण झाली नाही राखी, असं झालं. तर म्हटलं बांधून घ्या, काय नाही. ताई रक्षाबंधनाच्या हार्दिक शुभेच्छा. राजूभाऊ अगदीच रक्षाबंधनाच्या तुम्हालाही खूप खूप शुभेच्छा. मी बनवते पुरण, तर संध्याकाळचा आहे हा मेनू. छत्रपती सह्याद्री. काय रक्षाबंधनाच्या हार्दिक शुभेच्छा. अगदीच तुम्हालाही रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा. थोडा ना सावकाश पुरण जेव्हा आपण हे करतो ना, पुरणाला चटका देतो, अगदी सावकाशपणे आपल्याला हे काम करावं लागतं, कारण की खूप म्हणजे याची गॅसची फ्लेम जर अगदीच वाढवली तर एकदम खालून करपून जातं, आणि जर व्यवस्थित या लक्षपूर्वक नाही केलं तर पुरणाचं जर थोडं जरी आपल्या चेहऱ्यावर किंवा हातावर उडालं ना तर लगेच तिथे हे होऊन जातं, त्यामुळे लक्षपूर्वक करावं लागतं. छत्रपती सह्याद्रीचा शिवाजी राजा. माहेरी नाही गेल्या का मॅडम? नाही सुजित भाऊ, माहेरी नाही गेले, नाही गेले माहेरी. आता पुढच्या वर्षीपासून जाईन. असं रक्षाबंधनाला ना जावं जाणं आवश्यक आहे खरं तर. भाऊ आहेत, ज्यांना भाऊ नाहीत ना त्यांना असं वाटतं की भाऊ असावं, आणि मला एक सोडून दोन दोन भाऊ आहेत, पण माझं काय जाणं होत नाही, काय सांगायचं. यावेळेस ना थोडंसं त्रिशूची तब्येतीचा थोडा प्रॉब्लेम आहे, इश्यू आहे तिच्या तब्येतीचा, त्यामुळे मग नाही गेलेली. बघू पुढच्या वर्षीपासून नक्की जायचं ट्राय करेन. नाही गेलेली, बघूया आता पुढच्या वर्षी होईल, त्रिशू बऱ्यापैकी मोठी होईल, मग जाता येईल, मग जाईल, असं करेन.
न- मग त्यांना बोलवा ना. हा, बोलवलेलं बोलवलेलं छोटा भाऊ येणार होता, पण मध्येच मग त्याला काहीतरी सुट्टी भेटली नाही. तो कंपनीमध्ये हे करतो, प्रायव्हेट जॉबला आहे तो, पुण्याला आहे, प्रायव्हेट जॉब करतो. प्रायव्हेट जॉबचं कसं असते, सुट्टी मिळते कधी कधी मिळत नाही असं असतं. आणि त्यामुळे मग त्याला काही मिळाली नाही सुट्टी, तर त्यामुळे काय तो आला नाही असं झालेलं. काय आहे अबीर, काय आहे, काय झालंय अबीर, काय आहे अबीर? हा दाखवायचं काय कसं बनवते. <laughs> एकदम गोड गोड होतंय. थोडंसं साखर काय झाले जास्त हे झाले. एक मिनिट. लाईक डन ताई, धन्यवाद प्रमोद भाऊ. मी बनवते पुरण. थोडंसं काय झालं, साखर जास्त झाले तर आता गोड होईल. तसं गोड आवडतं म्हणा मिस्टरांना माझ्या, गोड आवडतं एकदम पुरण, सपक नाही चालत त्यांना, गोड पाहिजे. लाईक डन ताई, धन्यवाद. हा बोलवलेलं पण नाही येऊ शकले, मी पण जाऊ शकले नाही, ते पण येऊ शकले नाही, असं झालंय. बघूया, काही नाही असं बांधून घे म्हणलं. मोठा भाऊ आहे तो गावी असतो ना, तर त्याला तर कोण ना कोणी बांधतं, पण छोट्या भावाला कोण बांधेल म्हटलं, त्याला म्हणलं बांधून घे, मग बांधून घेतो असं बोललेला तो. आम्ही पण गावी नाही गेलो ना, ह्यांच्या पण दोन बहिणी आहेत आणि ह्यांचं पण दरवर्षी असंच होतं, सुट्टी नसते. मग दोन बहिणी असून मग ह्यांना पण राखी कोण बांधेल असं होतं, पण कोण ना कोण बांधतं ऑफिसचं वगैरे. आणि मग बहिणींना वगैरे बोलून घेतलं, काय हवंय तुम्हाला सांगा, तर काय बोलले त्यांनी, त्यांचं त्यांचं बहीण भावाचं हे करून घेतात. रोलॅक्स हॅप रोलॅक्स म्हणतात हॅपी रक्षाबंधन. अगदीच हॅपी रक्षाबंधन तुम्हालाही. बघूया, त्रिशा अजून झोपलेली नाही आहे, जेव्हा त्रिशा झोपेल तेव्हा जमलं तर अजून एकदा लाईव्ह स्ट्रीम घेईन थोड्या वेळासाठी. मला तर वाटत नाही आज मला वेळ भेटेल असं. हाय शेरणी, स्वागत आहे. आज वेगळा लुक. <laughs> हा आज मी हे बनवते स्वयंपाकघरातून हे केले. आबीर काय चाललंय आबीर? हा थांब थांब, तू काय सांगू नको, थांब मी बोलते त्याला. काय चाललंय तुझं, काय चाललंय? हा नुसतं धिंगाणा करत राहते. कोणी खाल्लं मग? तू नाही खाल्लं तर? हा अनन्या कशाला खाईल, तिला समजते. हम्म अ, जेवायला मागतो आहे, जेवायला मागत नाहीये तो. त्याची चॉकलेट त्यानं ठेवलेली, पंकज भाऊ त्याची चॉकलेट त्याने इथं ठेवलेली आणि खाऊन गेलेला बाहेर खेळायला आणि खेळून आलेला आणि खेळून आल्यानंतर म्हणतो की माझी चॉकलेट कोण खाल्ली. आता त्याची तो आहे वादळ, वादळाची चॉकलेट कोण खाणार आहे? त्याची चॉकलेट कोणीही खाल्लेली नाहीये, त्यानेच खाऊन गेलेला आणि विसरला लगेच. लई आहे तो, डेंजर आहे. त्याला हँडल करणं म्हणजे काय सांगायचं. आता बघा चालू झालं रडत गराणं. अबीर काय अबीर ताई कशा आहात तुम्ही? मी एकदम छान आहे. एक मिनिट, त्याला मी ना शांत करते आधी. तर चला असू द्या, शांत बसलाय आता, पण तो काय शांत बसायचा नाही आणि लाईव्ह स्ट्रीममध्ये काय रडत गराणं त्याचं जमणार नाही. ताई कशा आहात तुम्ही? मी एकदम छान आहे. भेटूया नेक्स्ट लाईव्ह स्ट्रीममध्ये, तोपर्यंत बाय बाय सगळ्यांना. आज बनवते पुरणपोळीचा स्वयंपाक, या सगळे जेवायला, मला तर फार आवडतं.
खोटं नको बोलू अभिला.